नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहे पेंडापूरला आणि पाहुण्याच्या इथं आपण व्हिजिटला गेलो. तिथं विहिरीचं काम चालू होतं. तर जे पाहुणे होते त्यांचं विहिरीचं काम होतं आणि जे काम करणार होते ते पण पाहुणेच होते. अशा प्रकारे त्यांनी काय केलं, चोईकून आपल्या विहिरीच्या 2 एक फुटाचा पट्टा खोदून घेतला आणि त्याच्यामध्ये हे रिंग टाकते. अशा प्रकारचे 2000 रुपये ब्रास काहीतरी कडाचं हे माप आहे त्यांचं, ते घेत राहते त्यांच्या पद्धतीनं. आणि 4-5 लेबरचं काम होतं. आता त्यांचं ठेवणीपासून वरती वतीव फार्म्याचं काम चालू आहे. अशा प्रकारे पत्रे लावून त्यांनी आणि मध्ये एक एक फुटावर, दीड दीड फुटावर गजं टाकून अशा प्रकारे त्यांनी बांधी करून गेले. 8 mmचं गज वापरू शकते किंवा 10 mmचं वापरू शकतात. मला तर 8 mm 10 mmच्या आसपासच दिसलं गज. या अशा प्रकारे खडी रेती मिक्स करून वाळू 2-3 लेबरनं खाली त्या पातेल्यामधून माल पाठी त्या खाली. मला वाटलं कसं पाठी ते भाऊ माल, पण हे अशा प्रकारे ते जुगाड लावून, आपल्याच भारतामध्ये जुगाडाची कमीच नाही महाराष्ट्रात आणि भारतात पण. या अशा प्रकारचे जुगाड करून त्याच्यात टाकी द्या आणि ते खाली जातं. आता लय मस्त त्यांनी ते कडा ओतली खाली. मला पाहून आनंद झाला. भारी डोकेलिटी लावली मित्रांनो. Thank.